C Marathi, चर्चाही होणारच.
एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन हा दिवस भक्तियोग दिवस म्हणून संपूर्ण सांगली जिल्ह्यात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद सांगली, चितळे डेअरी भिलवडी, विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं भक्तियोग या कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यातील सर्व शाळा, ग्रामपंचायती, प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय कर्मचारी व नागरिक असे जवळपास पाच लाखाहून अधिक लोकांनी या भक्तियोगामध्ये सहभाग घेतला. याची नोंद एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये होणार असून संपूर्ण जिल्ह्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. या भक्तियोगामध्ये सहभागी होण्याची संधी सांगली जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांच्यामुळे मिळाली. यासाठी नांद्रे केंद्रातील श्रीमंती आण्णासाहेब पाटील हायस्कूल नांद्रे केंद्र क्रमांक एम आय आर एकशे नऊ या शाळेला मॉडेल योगा केंद्र म्हणून संधी मिळाली. या शाळेतील साडेचारशे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामपंचायत प्रशासन, प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्टाफ व ग्रामस्थ अशा पाचशे लोकांनी या शाळेमध्ये येऊन भक्तियोग केला. काही विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचा पोशाख घालून योगासनं केली, तर शाळेतील स्पोर्ट्स ड्रेसवर व शिक्षकांनी व ग्रामपंचायत प्रशासनाने पांढऱ्या गणवेशात योगासनं केलं. यावेळी या मॉडेल योगा केंद्राचं नोडल अधिकारी सचिन सुतार, शाखा अभियंता पंचायती समिती मिरज, नांद्रे ग्रामपंचायतीच्या सरपंच पूजा भोरे, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी तसंच ग्रामपंचायत अधिकारी बसगोंडा पाटील, शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र सविंद्र पाटील, सर्व शिक्षक, कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सी न्यूजसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.
C Marathi, चर्चाही होणारच.